नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत तालुक्यातील माडग्याळ परिसरामध्ये चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. चोरट्यांनी चक्क महिंद्रा ट्रॅक्टर पळवल्याची घटना नुकतीच घडली आहे. तर दोन जर्सी गायींचीही चोरी केल्याने या परिसरामध्ये खळबळ माजली आहे. मागील काही दिवसामध्ये माडग्याळ परिसरामध्ये चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. एका वृद्ध महिलेचे गंठणही लंपास केले होते. मोटरसायकलच्या चोरीचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढले आहे. त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. माडग्याळ सनमडी रस्त्यावर रविकुमार भगवान आयवळे या शेतकऱ्यांनी आपला महिंद्रा अर्जुन हा ट्रॅक्टर उभा केला असताना अज्ञात चोरट्यांनी तो रात्रीच्या वेळी लंपास केला आहे. ट्रॅक्टरसारखे वाहन चोरट्यांनी लंपास केले असल्यामुळे या भागात एकच खळबळ माजली आहे. रविकुमार गरीब शेतकरी असून कर्ज काढून त्यांनी ट्रॅक्टर घेतला होता व त्यावरच त्यांची उपजीविका सुरू होती. नांगरटीला गेलेला ट्रॅक्टर अज्ञात चोरट्यांनी पळवून नेल्यामुळे एकच खळबळ माजली आहे.
माझं नाव रविकुमार भगवान ऐवाळे, माडग्याळ. काल शुक्रवारी रात्री दोन वाजता महिंद्रा अर्जुन गाडी पाचशे पंचावन्न रात्री दोनला सलमडी मार्गे गेलेला आहे. मग त्यामुळे
काल कुठं लावलं होतं तुम्ही गाडी?
तर सरकारी मळ्यात.
सरकारी मळ्यात.
हं.
किती वाजता गेले अंदाजे?
रात्री दोन वाजता.
दा- दोन वाजता. नांगरट करून तिथंच लावलं होतं गाडी?
नांगर, ट्रॅक्टर सगळंच घेऊन गेले.
ट्रॅक्टरचा नंबर काय होतं?
एम एच दहा डी क्यू पंचावन्न अडुसष्ट.
पंचावन्न अडुसष्ट.
हां.
आता ते तुम्ही पोलीस स्टे केस केले की त्यांना?
नाही, चालू आहे आता होऊन गेला.
आत्ता चालू आहे. बरं.
माडग्याळ शेळीमेंढी बाजार परिसरात राहणारे सिद्धाप्पा दुंडाप्पा माळी या शेतकऱ्यांनी दारात बांधलेल्या दोन जर्सी गायी अज्ञात चोरट्यांनी पळवून नेलेल्या आहेत. त्यामुळे जर्सी गायीच्या चोरीमुळेही शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
मी सिद्धाप्पा दुंडप्पा माळी, राहणार माडग्याळ. आमचं दोन जर्शी गया मागच्या शुक्रवारी रात्री दीड दोन वाजता नेले ती आणि आमचं ज घरामागं आमचं बांधलं होतं जनावर. आणखीन शेळ्या मेंढ्याच्या पाठी जनावरच्या बाजारापाशी आमचं घर आहे त्याने.
दोनच दिवसापूर्वी कर्नाटकातील गोदाबाई काटकर या महिलेच्या गळ्यातील गंठण व सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी हिसडा मारून लंपास केले आहेत. रस्त्याने पाहुण्याकडे जात असताना अज्ञात चोरट्यांनी पाठलाग करून त्यांचे दागिने लंपास केले आहेत. माडग्याळ परिसरामध्ये चोरीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. मोटरसायकलींच्या चोरीमध्येही लक्षणीय घटना घडत असल्याने या भागामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
माडग्याळ हे मध्यवर्ती ठिकाण असून या ठिकाणी पोलीस चौकी असतानाही उमदी पोलिसांचे या परिसरामध्ये लक्ष नसल्याने चोरीचे प्रमाण वाढले आहे. पोलिसांची गुन्हेगारावर वचक नसल्यामुळे चोऱ्यांच्या प्रमाणामुळे जनता अक्षरशः त्रस्त झाली आहे. चोरट्यांचा पोलिसांनी तातडीने बंदोबस्त करावा व गस्त वाढवावी अशी ग्रामस्थांमधून मागणी होत आहे. Jay Bharat News bureau, Madgyal, Ambadas Chougule.